तो हा सकळ जीवांचा विसावा, नैष्कर्म्य सुखाचा ठेवा, परी उघड करुणी पांडवा दाविजत असे. पहिले वैराग्य इंधन परिपूर्ती, इंद्रियानळी प्रदीप्ती, विषय द्रव्याची आहुती देऊन या. आता हा अधियज्ञ आहे म्हणल्यानंतर यज्ञ कसा, ते यज्ञासाठी मग लागणारं सगळं रूपक ज्ञानोबाराय करतायत. त्यांनी काय म्हणालं की वैराग्य इंधन परिपूर्ती, या यज्ञाचं पहिलं इंधन जर कोणतं असेल ते वैराग्यरूपी इंधन आहे, त्यांना त्याची परिपूर्ती केली पाहिजे. म्हणजे इंधन म्हणजे समिधा नाहीत बरं, लोकांचा सध्या गैरसमज, सध्या व्हॉट्सअपवर जे फिरायला ते सांगायला मी तुम्हाला, ते इंधन आणि समिधा एक समजून लिहितात, तसं नाही आहे. समिधा ही आहुती असते, द्रव्य असतं. म्हणजे आता कसं असते, समिधाच्या जरी काड्या एवढ्या असल्या तरी कोणत्या ग्रहाला कोणती समिधा टाकायची हे ठरलेलं आहे. ती झाली ती आहुती, मग ती किती टाकायच्या काही नाही, ते यज्ञामध्ये असं ठरलेलं असतं, त्याला ते संख्या घ्यायची असते की मी इतकी, ते संकल्प करून ते सगळं करावं लागतं. हा, म्हणून इंधन, आणि इंधन म्हणजे लाकडं, लाकडं, त्याच्यानंतर शेण्या, हे सगळं इंधन. ते तेवढं त्याची त्याला तेवढं काटेकोर म्हणायची गरज नाही. फक्त काही यज्ञ काष्ट सांगितलेले आहेत की त्या काष्टांची लाकडं आणले म्हणजे बस झालं. म्हणजे बाबळी वगैरे चालत नाही, म्हणजे यज्ञ काष्ट सांगितले त्याचं चालू शकतंय. तर तसं सांगितलं तर म्हणलं की वैल वैराग्य इंधन असो, तर ते हे इंधन आहे. वैराग्य काय आहे, फक्त इंधनासारखं काम करतं, म्हणजे लाकडासारखं त्या शुभासारखं काम करतो. आणि इंद्रियानळी प्रदीप्ती, आणि अग्नी कोण आहे तर इंद्रियानळ, इंद्रिय हेच अग्नी आहेत त्याचे. प्रदीप्त कोण होता, प्रदीप्ती म्हणजे तेजस अग्नी कोण आहे तर इंद्रिय, इंद्रिय रूपी अग्नी आहे. वैराग्य त्याचं इंधन आहे. त्या इंद्रियांना वैराग्याचं इंधन पुरवायचं म्हणजे बाकीचं सगळं आपोआप कमी होतं. आणि विषय द्रव्याची आहुती द्यायची. त्याला आहुती कोणती द्यायची तर विषयरूपी द्रव्याची आहुती द्यायची. म्हणजे काय करायचं, म्हणजे त्या इंद्रियांना त्याच्यापासून दूर करायचं, हे असं खरं उत्तर आहे तिथं. म्हणजे जरी वर्णन रूपक जरी असं टाकण्यासारखं वाटत असलं तरी त्याचा अर्थ करताना असा करायचा आहे की त्या त्या इंद्रियांना त्या त्या विषयापासून दूर करायचं. म्हणजे यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी जे असा अष्टांग योग सांगितला, त्या अष्टांग योगामध्ये हे आठ अंग जे आहेत, ते समाधीपर्यंत जे आठ अंग आहेत ते सविकल्पक समाधी तो, आणि तो हे सगळे निर्विकल्पक समाधीचे आठ अंग आहेत. त्यात प्रत्याहार नावाचं एक अंग आहे. त्या प्रत्याहाराचा अर्थच हा आहे की त्या त्या इंद्रियांचं त्या त्या विषयापासून दूरीकरण करायचं. म्हणजे कानांनी शब्द ऐकायचे नाही, जिभेनं रस नाही चाखायचा, मग त्वचेनं स्पर्श नाही करायचा, हे डोळ्यानं रूप नाही पाहायचं, असं. म्हणजे असं केल्याने काय होतं तर त्या विषयांच्या बद्दलची असलेली आसक्ती आपोआप तुटते. कारण म्हणजे विषयामध्ये, व्यवहारामध्ये किंवा संसारामध्ये एक गोष्ट फार महत्वाची, कुठल्याही गोष्टीबद्दल आसक्ती जी वाढते ती संघानं वाढते, सहवासानं वाढते, संयोगानं वाढते. तर तुम्ही त्याचा वियोग केला, तोडला, सहवास तोडला, सगळं तोडलं, तर ते आसक्ती कमी होती. ही सगळे सगळ्या बाबतीत आहे आपलं, म्हणजे कुठल्याही अशा एका गोष्टीच्या बाबतीत असं नाही. म्हणून मग जे इंद्रियांना प्रदीप्ती, वैराग्य, इंधन परिपूर्ती म्हणजे जर उदाहरण जर द्यायचं झालं तर मला आता एकदम उदाहरण आठवलं अचानक, ते यांचं श्रीधर स्वामी होते की नाही, सज्जनगडला श्रीधर स्वामी म्हणून होते. नंतर ते वरदहळीला गेले. त्यांनी ज्यावेळेस असं ठरवलं होतं, ते दहावीला होते त्यावेळेस असं ठरलं की आता इथून पुढलं संपूर्ण आयुष्य जे आहे ते समर्थांचा सेवक म्हणून राहायचं. समर्थांचं म्हणजे इथं समर्थ म्हणजे रामदास स्वामींचं, त्यांची श्रद्धा होती रामदास स्वामींच्यावर. शंभर वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे, जास्त काही नाही. आणि मॅट्रिकची परीक्षा झाली की आपण याला जाऊ, सज्जनगडला जाऊन तिथं सेवा करायची असं त्यांनी ठरवलं होतं. मॅट्रिकची परीक्षा झाली की तर त्यांनी ते पळणीटकर गुरुजी म्हणून होते गुरुजी, ते योग वगैरे शिकवायचे. ते ते म्हणले जर समर्थांची सेवा करायची तर तिथं मॅट्रिक झालं काय नाही झालं काय उपयोग काय, त्या सर्टिफिकेट तिथं काहीच उपयोग नाही, मॅट्रिक झालं ना काही हे नाही, दे सोडून दोन महिन्यांनी परीक्षा आली म्हणे ते आणि आजच सुद्धा आहे म्हणे, आजच म्हणजे आता एक दोन दिवसात हे होता, पाडवा होता, त्या पाडव्यालाच जाय म्हणे, पाडव्यापासून समर्थांची सेवा करायला करायला त्यांना ते पडलं, त्यांनी ते मॅट्रिक बिट्रिक सगळं दिलं सोडून. पण वैराग्याचं कसं असतं ते सांगतो की त्यांना पेढे फार आवडत असत, <laughs> काय प्रचंड पेढे आवडत होते. तर ते आता वैराग्याच्या मार्गाला जायचं आहे, साधनेच्या मार्गाला जायचं, तर आसक्ती कुठं असतं का म्हणे, मग ती आसक्ती सुटली पाहिजे ना पेढ्यांची. म्हणून त्यांनी त्या दिवशी जाण्याच्या आदल्या दिवशी काय केलं, पेढे आणले, गाईचं शेण आणलं, त्या शेणात ते पेढे घातले आणि ते खाल्ले. ते खाल्ले आणि ओकारी झाली, चांगलं काय लागणार ते. आणि तेव्हापासून जी त्यांना शिटक पडली की त्याच्यानंतर त्यांनी आयुष्यात कधी पेढे खाल्ले नाही. म्हणजे पेढ्यापासून तोडण्यासाठी त्यांनी एवढा प्रयोग केला. तर हे विषय इंधन परिपूर्ती जे आहे ना, ते इंद्रियानं प्रदीप्त म्हणजे तो एवढा अग्नी असा प्रदीप्त झाला पाहिजे की विषय द्रव्याची पूर्ण आहुती त्याच्यात गेली की पूर्ण तो भस्मच झाला पाहिजे तो विषय. विषय द्रव्याची आहुती देणं म्हणजे काय, त्या विषयाचा भस्मच होणं, पुन्हा ते विषय तुमच्या मनामध्ये न उठून येता कामा नये, त्यासाठी ते सांगितलं की देऊन या. मग त्याला त्यांनी पुन्हा अजून आसनाची पण जोडली. मग वज्रासन तेजी गुरुवी शोधून आदर मुद्रा वरवी वेदिका रचे मांडावी शरीराच्या शरीराच्या ठिकाणी कसं करावं, कसं बसावं, ध्यानाला वगैरे बसायचं जर असेल, कारण अधियज्ञ प्राप्त करायचा परमात्मा, तर ध्यानाशिवाय, कारण काय परमात्मा हा तसा अन्य इंद्रियांचा विषय नाहीये. मनाचा सुद्धा विषय केव्हा होतो तर संस्कृत मन असेल तर होतो.
मनाचा विषय केव्हा होतो, तसा तर मनाचा विषय होत नाही, पण काय म्हणतात त्याला अं, दोन मतभेद आहेत. एक मतभेद असा आहे की शुद्ध ब्रह्माचं ज्ञान होतं असा एक प्रवाह आहे, आणि एक प्रवाह आहे की शुद्ध ब्रह्माचं ज्ञान होतच नाही. म्हणजे कसं, वाचस्पती मिश्र वगैरे यांचं म्हणणं, वाचस्पती मिश्रांचं म्हणणं की तुम्हाला कधीच शुद्ध ब्रह्माचं ज्ञान होत नाही, आणि ज्यावेळेस तुम्हाला ज्ञान होतं असं म्हणतात त्यावेळेस ती वृत्ती असते, आणि वृत्ती म्हणलं की सोपाधिकच ब्रह्माचं ज्ञान होणार, शुद्ध ब्रह्माचं ज्ञान होत नाही. म्हणून उपहित ब्रह्माचं ज्ञान होतं. मग उपहिताचं ब्रह्माचं ज्ञान, उपहित म्हणजे उपाधियुक्त, वृत्युपहितच ब्रह्माचं ज्ञान होतं तुम्हाला, हे लक्षात ठेवा. कोणती म्हणजे अहम ब्रह्मास्मी या वृत्तीतही सुरुवातीला जे ज्ञान होतं ते तुम्हाला उपहितच ब्रह्माचं ज्ञान होतं, नंतर ती वृत्ती गळून पडते आणि मग ब्रह्म आणि मी एकच आहे असं ते म्हणजे मग ते राहतच नाही, ते मग ते ज्ञानाच्या पलीकडली कक्षा झाली. हा हा एक विषय आहे, एक मत असं आहे. दुसरं मत असं आहे की उपहिताबरोबर शुद्ध ब्रह्माचं सुद्धा ज्ञान होतं, हा दुसरा विषय आहे. असे दोन विषय आहेत, म्हणजे दोन मतभेद आहेत. म्हणून काही जणांच्या मते ब्रह्म हे मनाचा विषय आहे, काही जणांच्या मते ब्रह्म हे मनाचा विषय नाही. तर वाचस्पती मिश्रांच्या म्हणण्यानुसार ब्रह्मज्ञानाचं करण काय, तर ते म्हणतात संस्कृत मन. भामतीकारांच्या म्हणण्यानुसार असंस्कृत मन काय कामाचं नाही, पण संस्कृत, संस्कृत म्हणजे संस्कृत भाषेने संस्कारित मन. संस्कारित म्हणजे शम दम वगैरे जे काही आपल्याला सांगितले ना षडविध, हे सगळ्यांनी युक्त असलेलं मन, वैराग्याने युक्त असलेलं, शमदमादिकांनी युक्त असलेलं, अंत्य इंद्रिय असं जे मन आहे ते मन, त्या मनानं ब्रह्मज्ञान होऊ शकतं. ते करण्यासाठी काय करायला पाहिजे, इथं योगाचाच विषय आहे, हे लक्षात ठेवा. समाधीपर्यंत तुमच्या मनाची धारणा, चित्त धारणा झाली पाहिजे. तर ते धारणा वगैरे होण्यासाठी आधी यम, मग नियम, मग आसन, मग प्रत्याहार, मग धारणा, ध्यान आणि समाधी, असं ते सगळं कार्यक्रम आहे. तर त्यासाठी त्यांनी इथं आता आसनाची हे सांगितलं की शरीर कसं बसायचं, म्हणजे मग वज्रासन तेजी उर्वी, वज्रासन ही पृथ्वी समजायची, उर्वी म्हणजे पृथ्वी, म्हणजे तुम्ही वज्रासनात बसलं तर ते आसन जे वज्रासन आहे ही पृथ्वी आहे, ते तुमचं अधिकरण झालं, हे लक्षात ठेवा. आणि शोभूनी आधार मुद्रा, त्याच्यावर आधार मुद्रा म्हणजे त्याच्यावर आपण नीट बसायचं, आधार मुद्रा धारण करायची म्हणजे ध्यान मुद्रा वगैरे धारण करायची. आणि वेदिका रची मांडवी शरीराच्या, आणि ही वेदिका शरीराची, ही शरीराची वेदिका. वेदिका म्हणजे काय, यज्ञामध्ये तुम्ही जिथं यज्ञ मंडप घालता की नाही, तो जो ओटा असतो यज्ञाचा, तो जो ओटा असतो की नाही, तो ओटा जो आहे तो वेदिका आहे. म्हणजे ज्याच्यावर तुम्ही कुंड मांडता किंवा देवता वगैरे मांडता त्याला म्हणतात वेदिका. तर तसं ते वेदिका म्हणाले. हा, शरीराच्या ते तर संयमाग्नीची कुंडे इंद्रिय द्रव्याच्या पवाडे यजिजती उदंडे युक्ती बोधे. आणि मग त्या ठिकाणी संयमाग्नीचं कुंड घालायचं, शरीर असं करायचं म्हणजे वज्रासनात बसायचं, आधार मुद्रा लावायची. आधार मुद्रा म्हणजे आधारस्थान जे आहे आपलं मूळ स्वाधिष्ठान. स्वाधिष्ठान कुठं आहे तर ती शिवणी जी असते, ती बारीक जी रेष असते तिथं ते त्याला आधार मुद्रा म्हणतात. कळलं का? आधारस्थान आहे ते, स्वाधिष्ठान आहे ते. कळलं का? म्हणजे कुंडलिनी तिथं उलटी तोंड करून झोपलेली असते. हे कुंडलिनी जागृतीचं सगळं गणित आहे. कुठं तर आपलं गुह्येंद्रिय आणि जननेंद्रियाच्या मध्ये जी शिवणी असते ती जी तिथं कुंडलिनी आहे, तिला आधार आधारस्थान आहे ते, आधार किंवा स्वाधिष्ठान असं त्याला योगाच्या भाषेत म्हणतात. त्या ठिकाणी हे तुम्ही वज्रासनात बसलात की बरोबर तुमची एडी तिथं लागते व्यवस्थित. व्यवस्थित जर वज्रासन झालं किंवा सिद्धासन झालं, कमीत कमी तीन तासाचं जर सिद्धासन जर तुम्ही घालून बसलं तर सिद्धासन तर पूर्णपणे तुमची एडी तिथंच लावायला सांगितलेली आहे, तर त्यानुसार मग ती कुंडली जागृत होते. म्हणून ती आधार मुद्रा. आलं लक्षात? अं, आधार मुद्रा बरवी वेदिकार जे मांडवी शरीराच्या ते तर संयमाग्नीची कुंडे इंद्रिय द्रव्याचे पवाडे यजी जती उदंडी युक्ती योगे. आणि मग संयमाग्नी रूपी कुंड, कुंड कशाचे तर संयमाग्नीचे. अग्नी कोणता तर संयम नावाचा अग्नी त्याच्यात. आणि द्रव्य इंद्रिय द्रव्य. आता इथं इथं इंद्रियांचं द्रव्य केलं त्यांनी, पहिल्यांदा इंद्रिय अनल केलं आणि इथं इंद्रियाचं द्रव्य केलं. हा दोन्ही मधला फरक लक्षात घेतला पाहिजे. इंद्रिय द्रव्याचे पवाडे यजी जती उदंडे युक्ती बोधे, तर त्या इंद्रिय द्रव्याच्या द्वारा ते संयमाग्नीमध्ये त्याचं हवन केलं जातं. ते कशानं हवन? युक्ती बोधे. म्हणजे हवन केलं जातं तर कशाचं? तर युक्तीच्या बोधानं, म्हणजे तत्वज्ञानाच्या द्वारा. बाकी काय नाही, म्हणजे फक्त इंद्रियांना समजावून सांगत राहायचं, म्हणजे इंद्रियांचं दमन करत राहायचं. या या सगळ्याचा, या रूपकाचा एकंदरीत अर्थ काय आहे तर हाच अर्थ आहे की अं, काय म्हणतात त्याला, अं, दम, शम दम, त्यातला जो दम आहे, बाह्य इंद्रियांना उपरती, बाह्य इंद्रियांचं आपल्या विषय प्रत्येक विषयापासून दूरीकरण करणं त्याला दम म्हणतात. ते दम कसं करायचं ते तो आपल्याला शिकवतात, ते युक्ती बोधे. आणि यासाठी युक्तीचाच बोध घेतला पाहिजे. हा, युक्ती बोधे. मग मंत्र प्राणा
युक्तिबोधे
युक्ती हाच बोध. युक्ती म्हणजे तर्क, विचार, विचाराच्या बोधानं करायचं. आता इथे युक्ती म्हणजे तर्क म्हणजे कोणता तर्क असा पुन्हा प्रश्न येणार ना, तर याला अनुकूल असलेले तर्क. म्हणजे एखादा जर इंद्रिय इकडे तिकडे झालं तर त्या इंद्रियाला संयमान आणून संयमामध्ये ठेवत ठेवत मग त्याला, याचा अर्थ युक्त इंद्रियाला समजून सांगायचं नाहीये, समजून सांगताना ते मनालाच सांगावं लागतं. पण इंद्रिय मनाच्या द्वारा काम करते हे लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही मनाला प्रेरणा देत नाही तोपर्यंत तुमचं इंद्रिय पण काम करत नाही, आहे की नाही? म्हणून इंद्रियाला त्या त्या विषयापासून जर बाजूला काढायचं असेल तर अर्थात कृषी कुठं करावी लागते? मनावरच करावी लागते. पण मनाला समजावणं सांगण्याचं काम सांगितलं ते वेगळं स्वतंत्रपणे ते आहे, त्याचं नाव शम आहे, मन शांत करणं. आणि मनाला इंद्रियांना शांत करणं याचं नाव दम आहे. पण इंद्रियांना दम करायचा असेल तरी मनाच्या द्वाराच करावं लागतं. मग तुम्हाला मन सोडून नाही काही करू शकत तुम्ही. म्हणजे माझा डोळे नाही मला बघायचे असं हे ठरवणं, डोळे कोण ठरवणार, कसे ठरवणार, आहे की नाही? ते मनाला सांगता मग मग डोळे जातील ते, म्हणजे मन डोळे जातील तिकडेच जाणार ना. मग ते जात असेल त्या डोळ्यांना तिकडून वापस आणायचं, कसं आणणार तुम्ही? मनाला समजावून सांगावं लागणार, हे लक्षात ठेवा. म्हणजे हे सगळी प्रक्रिया मनावरच चालू आहे, सगळंच रूपक आहे, त्याचा नीट विचार करत करत जायचं. म्हणजे त्याचा अर्थ काढत असताना अनुकूल अर्थ काढायचे, प्रतिकूल नाही अर्थ काढायचे, उगीच तिरकं नाही काढायचं. मग मंत्र प्राण संयमू हाची हवन संपदेचा संभ्रमू तेणे संतोष विजय निर्धुमू ज्ञानानळू. म्हणजे काय होतं नंतर मग हे विषय द्रव्याचं इंद्रिय द्रव्यानं संयमाग्नीच्या कुंडामध्ये उदंडपणे विचाराच्या द्वारा हवन केलं की काय होतं, तर बोलले मग मन प्राण संयमू, मग मनाचा आणि प्राणाचा संयम होतो. त्या युक्तिबोधानं काय होतं तर मनाचा संयम होतो. मनाचा संयम केव्हा होतो? जेव्हा तुम्ही प्राणायामाचा संयम करता, प्राणाचा संयम करता. प्राणाचा संयम केल्यानंतर मग मनाचा संयम होतो. म्हणून प्राणायाम सांगितलं ना. प्राणायामाचं एवढं काय तर योग चित्तवृत्ती निरोध आहे जे आहे योगाचं सूत्र, तर चित्तवृत्तीचा निरोध करायचा आहे तर आधी प्राणाचा निरोध करायला सांगितलं त्यांनी. कारण प्राणाच्या द्वाराच मनाचा संयम हे होतो. आधी मन नंतर प्राण नाही, आधी प्राण. प्राणायामाच्या जर श्वास रोखला मग हळूहळू मनाचाही निरोध होत असतो. ते त्यांनी सांगितलं मंत्र प्राण हा जे हवन संपदेचा संभ्रमू, हा हवन संपदेचा काय मुख्य भाग आहे म्हणाले. येणे संतोषाचे निर्धुमून ज्ञानानं, यानं काय होतं तर निर्धुम ज्ञानानं, निर्धुम म्हणजे अग्नी कसा असावा हवनाला, निर्धुम असावा, म्हणून त्यांनी निर्धुम म्हटलंय. निर्धुम ज्ञानानं म्हणजे ज्ञानरूपी अग्नी संतुष्ट होतो, म्हणजे तो प्रज्वलित होतो. मन एकदा व्यवस्थित झालं प्राणायाम केला आणि प्राणायामाच्या द्वारा असं आहे की उपनिषदातच एका ठिकाणी म्हटलं की मासेन जितेंद्रियो भवती. हा अनुभव घेण्यासारखा आहे की दररोज दहा दहा प्राणायाम करायला सांगितले, रोज दहा प्राणायाम करायचे. दहा प्राणायाम झाला की एक महिन्यामध्ये जितेंद्रिय होतो माणूस. एक महिन्याच्या ठिकाणी एखाद्याला दोन महिने लागतील, येतं होईल, पण ते होतं एवढं खरं म्हणजे काही ना काहीतरी कमी जास्त होतच की करून पाहायला काय हरकत आहे, आपण पाहत नाही. ते दहा प्राणायाम व्यवस्थित झाले पाहिजे प्राणायामाच्या पद्धतीने, म्हणजे रेचक पूरक कुंभक या पद्धतीने. त्यातही असं आहे की प्राणायाम सर्वात कमी प्रतीचा झालाय कसं ओळखायचं तर शरीर थरथरतं. प्राणायाम जर सिद्ध व्हायला लागला आणि तो नंबर तीन जर सिद्ध झाला तर शरीर थरथरतं. नंबर दोन मध्ये थोडे स्पंदन राहतात आणि नंबर एक मध्ये शरीर एकदम व्यवस्थित राहतं, थरथरत वगैरे काही नाही, असं ते आहे. त्याचे गणित म्हणजे प्राणायाम सिद्ध होण्याचे हे पण आहेत, त्याच्यात लक्षणं पण सांगितले. कशामध्ये दत्त महात्म्यात सांगितलेत बघा, टेंबे स्वामी महाराजांनी जे दत्त महात्म्य आहे त्याच्यामध्ये हे सगळं आहे की कोणते प्राणायाम की करायचे, कसा प्राणायाम करायचा हे पण आहे, आणि तो चांगला मध्यम स्वरूपाचा झाला का उत्तम स्वरूपाचा झाला का कनिष्ठ स्वरूपाचा झाला, हे घेरंड वगैरे संहितेनुसार त्याच्यात सांगितलंय. असो, पण प्राणायाम एकदा व्यवस्थित साधला की मनाचं निरोध सहज साधता येतो. योगाचं सगळं काही ते प्राणायामावर आहे. मनाचा निरोध सहज साधता येतो. मनाचा एकदा निरोध साधला की ज्ञानाग्नी व्यवस्थित राहतो, म्हणजे ज्ञान होतच की म्हणून संयम, म्हणून ज्ञानानव निर्दुमू ज्ञानानव ऐसे सकळ ज्ञानी समय समपे मग ज्ञान ते ज्ञेयी हारपे पाठी ज्ञेयची स्वरूपे निखिल उरे. मग काय होतं, ज्ञानामध्ये हे सगळं ज्ञानीच्या ठिकाणी राहतं, ते ज्ञान ज्ञेयाच्या ठिकाणी हरपतं आणि एकंदरीत काय त्रिपुटी संपून जाते. या सगळ्यांना काय होतं, शेवटी समाधी लागते. समाधी लागली की मी समाधी लावतो, हा जो भाग आहे हा सबीज समाधी तो सविकल्पक समाधीपर्यंत. पुढं पुढं सबीज समाधी सुद्धा निर्विकल्पक समाधीमध्ये अंतर्हित होतो. दोन प्रकारचा समाधी आहे, सविकल्पक समाधी आणि निर्विकल्पक समाधी. सविकल्पक समाधीमध्ये ध्याता ध्यान आणि ध्येय हे त्रिविध आपल्याला भासायला लागतं. ध्यानात भासतं आणि समाधीत भासते, तीन तिघही आपल्याला त्रिपुटी भासते. जसं आपल्याला व्यवहारात आपण ज्ञान ज्यावेळेस आपल्याला होतं तेच त्रिपुटी भासत असते, आपल्याला कळो न कळो त्रिपुटी भासते. पाहणारा, जे पाहतोय ते विषय आणि जे पाहिले म्हणजे झालेलं ज्ञान, हे तीन आपल्याला होतच. तसं ते त्रिविध. पण इथं तसं नाही. इथं काय होतं, प्राणायाम झाला, मन निर् निर्वात झालं, प्राणा मनाचा निरोध झाला, चित्तवृत्तीचा निरोध झाला की मग ज्ञानानं होतो, ज्ञान उत्पन्न होतं. मग ते ज्ञान काय होतं, ज्ञान समर्पे. ते ज्ञान कोणाच्या ठिकाणी जातं, समर्पण होतं ज्ञानीच्या ठिकाणी राहतं.
ज्ञान कुठं राहतं? ज्ञानीच्या ठिकाणी. आणि मग त्याच्यानंतर ते ज्ञानीच्या ठिकाणचं ज्ञान कुठं जातं म्हणाले? ज्ञेयामध्ये हरपतं, म्हणजे निर्विकल्पक समाधीमध्ये हरपतं. आणि पाठी ज्ञेयची स्वरूपे निखिल उरे. मग शेवटी काय राहतं? स्वरूपता फक्त ब्रह्म उरतं. ज्ञेय जे आहे, ज्ञेय जे ब्रह्म आहे तेवढंच उरतं. मग ज्ञाता राहत नाही, ज्ञानही राहत नाही, वृत्ती राहत नाही वस्तुतः असं. निखिल उरे तव नावना अधियज्ञ, याला अधियज्ञ नाव म्हणायचं. ऐसे बोलला जेव्हा सर्वज्ञ तव अर्जुनो अतिप्राज्ञ तया पातले ते. जेव्हा अशा पद्धतीने नीट समजून भगवान कृष्णांनी सांगितलं. आता हा सगळा मधला संवाद हा यांचा आहे, यांच्या कल्पनेचा आहे खरं म्हणजे, हा माऊलीचा आहे, यांच्या कल्पनेचा आहे. पण ते म्हणजे अर्जुनाला आत्ता कळलं, म्हणजे अतिप्राज्ञ म्हणून त्यांनी अर्जुनाची भलावण करून टाकली. अतिप्राज्ञ अतिप्राज्ञ तव पातले ते हे जाणून म्हणितले देवे पार्था परिचितो आसी बरवे या कृष्णाच्या या बोलासवे एरू सुखाचा झाला. म्हणजे भगवंतानी हे कळून, म्हणजे हे जेवढं व्यवस्थित विवरण केलं ते विवरण अर्जुनाला कळलं. आणि मग ते अर्जुनाला कळल्याचा त्याच्या चेहऱ्यावरचा भाव बघून भगवंताला बरं वाटलं, असा या ओवीचा अर्थ आहे. आणि अशा प्रकारे ज्ञानोबा म्हणतात ह्या कृष्णाची या बोला सवे, भगवंताच्या बोलण्याने हा जो एरू सुखाचा झाला म्हणजे अर्जुनाला बरं वाटलं. देख बाळकाची या धणी जाईजे का शिष्याच्या जाणेले पाहिजे हे सद्गुरुजीने एकलेची जाण्याचे का प्रसवे. या जसं एखाद्या शिष्यानं काही बोललं म्हणजे गुरुला बरं वाटतं, किंवा लहान लेकराला बोललं म्हणजे बापाला जसं बरं वाटतं, तसं अर्जुनाला समजलं पाहिलं की भगवंतालाही बरं वाटलं. कारण भगवंत इथं भगवंताची भूमिका जी आहे ती इथं कृष्ण गुरुची भूमिका आहे ना. शिष्यस्तेयम शादिमान म्हणून सख्याची भूमिका नाही आहे. भगवद्गीता सांगत असताना श्रीकृष्णांची जी भूमिका आहे ती गुरुची आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की त्याला अशा प्रकारे अधियज्ञ कोण आणि अधियज्ञ कसा हे दोन प्रश्न आहेत. अधियज्ञ कोणचं उत्तर स्वतः भगवंतांनी दिलेलंच आहे. अधियज्ञ कसा याचं उत्तर जे आहे ते ज्ञानोबारायांनी आपल्या भाष्यात मांडले, भगवंताच्या तोंडामध्ये ते घालून सगळं मांडलेलं आहे. तर ते दोन्ही प्रश्नाचे उत्तर याप्रमाणे सांगितले. आता याच्या पुढे जे आहे ते अधियज्ञोहम किमेवात्र वगैरे ते आपण उद्या पाहू. ठीक आहे.
आचार्याच्या भाष्यात आपल्याला पाहायला मिळालं नाही.
आचार्यांनी इथं व्यवस्थ फार विस्तार केलेला नाही. आचार्यांचा जो विस्तार आहे तो दुसऱ्या अध्यायात, तेराव्या अध्यायात आणि अठराव्या अध्यायात. ते आचार्यांचं आणि ज्ञानेश्वरांच्या मध्ये मोठा फरक काय माहिती आहे का? दोन तीन फरक आहेत. एक, आचार्याची मूळच प्रतिज्ञा अशी की मी आम्ही अत्यंत संक्षिप्त आणि गीतेचा अर्थ सांगू.
एक दुसरं, आचार्यांची सांगण्याची जी पद्धत आहे ती पद्धत मराठी ग्रंथकारांची नाही आहे. ते म्हणजे पद, पदच्छेद याला धरून, अन्वयाला धरून शब्दांचे अर्थ करत करत ते जातात. तिसरं, आचार्यांच्या भाष्यात अजून एक वैशिष्ट्य की येणाऱ्या आक्षेपांचं निराकरण, जे की मराठी ग्रंथात भेटत नाही. म्हणजे हा भाष्यात आणि ज्ञानेश्वरीमध्ये मोठा फरक काय आहे तर ते आहे की ज्ञानेश्वरीत काही कोणाचा आक्षेप वगैरे येत नाही, किंवा मग उद्या एखादा बौद्ध धर्माचा बौद्ध उठला आणि त्याने काही आक्षेप घेतला याच्यावर, त्याच्या मतानुसार हे बसत नाही म्हटलं तर ते कसं बसतंय सांगण्यासाठी जे निराकरण करायला पाहिजे. किंवा मीमांसक उठले, सांख्य उठले आणि त्यांनी काही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला याच्यात सापडत नाही. मग आचार्यांचं भाष्य हे त्यासाठी शिकायचं. आणि ज्ञानेश्वरीतलं काव्य काय आहे समजून घेण्यासाठी, मला गीतेतलं काव्य काय आहे समजून घेण्यासाठी ज्ञानेश्वरी पाहिजे, हे लक्षात ठेवा. तेव्हा दोन ग्रंथकारांचे काय म्हणतात त्याला उद्देश भिन्न भिन्न आहेत दोन ग्रंथ. तेव्हा आचार्यांचा अर्जुन जो आहे तो खूप खालच्या पातळीचा नाही आहे, तो बऱ्याच वरच्या पातळीचा आहे आचार्यांचा अर्जुन असंही म्हणू शकतो आपण. त्यामुळे तो त्यांनी त्याचं रूपक वगैरे फारसं कुठं केलेलं नाही आचार्यांनी,
नाही, अधियज्ञाबद्दल दुसरा अजून कोणाचा आहे का या दोघाशिवाय, भाष्याशिवाय? म्हणजे इतकं डिटेल माऊलीने कसं
नाही तेवढं कुठंच नाही, कोणीच लिहिलेलं नाही. आधियज्ञ कोणाचं भगवान मी आधियज्ञ, संपला विषय. माऊलींनी काय केलं, आधियज्ञ या शब्दाला धरून मग ते यज्ञ आहे ना, मग ती सगळी प्रक्रिया लावून दाखवा, रूपक तयार करा, असं केलं.
रूपक.
बाकीच्यांना ते करायची गरज नाही वाटली. असं दोन्हीतला मोठा फरक आहे. कारण बाकीच्यांचं काय म्हणणं, म्हणून मी म्हणलं की आचार्यांचा अर्जुन हा सुबुद्ध आहे, म्हणजे तो बराच वरचा आहे, त्याला हे असे प्रश्न पडत नाहीत. त्याला जे प्रश्न पडतात ते मीमांसकांचे, सांख्यांचे वगैरे पडतात. आणि माऊलींचा जो अर्जुन आहे त्याला मात्र फार बाळवत प्रश्न पडतात, असं आहे ते दोन्हीतला फरक आहे. ते बाळवत लोकांसाठी लिहिले ना, हा फरक आहे, कळलं का? अवधूत.